हॅलो फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत होलसेल रांगोळी. तर ही रांगोळी आहे ना इतर शॉपपेक्षा भरपूर कमी किमतीमध्ये मिळते. तर हे दादा असतात इथे. तर दादा प्लीज सांगा, इथे रांगोळीचे भाव आणि इतर शॉपमधले भाव किती फरक आहे?
इकडे सगळ्या रांगोळीची प्राईस, सगळ्या कलरची प्राईस 20 रुपीज kg आहे.
10-20 रुपये किलो.
हां, 20 रुपये किलो. आणि जर बाहेर तुम्ही घ्यायला जाताल तर तुम्हाला 30-40 रुपये किलो भेटेल.
अच्छा, तर आता होलसेल भावामध्ये.
इकडे आमच्याकडे होलसेल भावामध्ये फक्त 20 रुपये.
तर दादा रंगांची किती व्हरायटी आहे, म्हणजे किती कलर्स आहेत तुमच्याकडे?
आता तर इकडे 19 आहेत, पण दावडीला आमची कंपनी आहे, तिकडे सगळे कलर भेटतील.
सगळे कलर म्हणजे तरी किती कलर आहेत?
हां, तरी 21-22 कलर आहेत अजून.
21-22 कलर.
हां,
तर आता इथे 19 आहेत का?
इकडे 19 अवेलेबल.
तर थोडी रांगोळीची क्वालिटी वगैरे दाखवा ना, सांगा ना.
स्काय ब्लू आहे.
हां, तर ही अशी रांगोळी चांगली असते का सुळसुळीत?
हो, ही एकदम सॉफ्ट आहे आणि पूर्ण ते त्याचं कवर जाळीमधून पूर्ण सॉफ्ट होईल, अशी निघून जाईल.
हां, हे बघा. तर 1 किलोमध्ये किती भरते जरा दाखवा 20 रुपयामध्ये
1 किलोमध्ये एवढे.
एवढी. हे बघा, तर ही 20 रुपयाची रांगोळी आहे. तर कोणाला घ्यायची असेल तर इथूनच घ्या, कारण इतर ठिकाणी भाव थोडे जास्त आहेत. 10 रुपये 20 रुपये अशी पाव किलो वगैरे अशी मिळते. तर हे बघा, रंग बघून घ्या, ब्ल्यू आहे, ऑरेंज वगैरे, हे मिक्स करून पण तुम्ही करू शकता
आणि विकण्यासाठी पण भेटेल आमच्या इकडे 250 रुपयाला 25 किलोची गोणी भेटेल.
विकण्यासाठी. 250 रुपयाला 25 किलोची गोणी, म्हणजे जर कोणाला बिझनेस स्वतःचा सुरू करायचा आहे तर.
25 किलोची गोणी. हां, बिझनेस करायचा असेल तर त्याच्यासाठी पण हेल्प आहे.
तर दादा ते इथे यायचं की दावडीला जायचं? मग तुम्ही द्याल ना?
नाही, इकडे आले तरी भेटून जाईल. हां,
मग तुमचा टायमिंग काय असतो?
टायमिंग सकाळी 8 ते रात्री 10 पर्यंत.
सकाळी 8 ते रात्री 10. आणि कुठल्या दिवशी बंद वगैरे असतं का?
हो. नाही नाही.
अच्छा, मग तुमच्याकडे इथे डोंबिवलीमध्ये विकायला नेतात भरपूर जण.
हो, खूप जण येतात.
आणि समजा कोणाला लांब लांब समजा पाहिजे रांगोळी, लांबून लांबून, तर तुम्ही पोचवाल का?
हां,
म्हणजे अशी
नाही, डिलिव्हरी नाही भेटणार त्यांना, त्यांचे पर्सनल ट्रॅव्हल करून यायला लागेल.
विकण्यासाठी समजा पाहिजे असेल तर भेटून जाईल ना?
भेटून जाईल ना.
मग ते इथेच यावं लागेल.
हां, इकडे जायला लागेल.
तर आपण ना थोडक्यात कलर बघूया ह्यांचं. हे बघा, ब्लॅक कलर पासून सगळ्या रांगोळ्या इथे अवेलेबल आहेत. हे बघा, अगदी हा कलर सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, हा कलर म्हणजे जे आपण कलर मिक्स करून बनवतो ना ते कलर, आणि तसेच असे वेगवेगळे कलर पण अवेलेबल आहेत. तर आता हा एकदम युनिक कलर वाटतोय. तर दादा असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे कलर असतील ना तिकडे दावडीला पण?
हो. हां, दावडीला सगळे प्रकारचे कलर भेटेल, जाडे बारीक सगळे भेटेल क्वालिटी.
हा, सगळ्या प्रकारच्या जाडी रांगोळी, बारीक रांगोळी. म्हणजे संस्कार भारतीसाठी वगैरे कोणत्या रांगोळ्या यूज करतात मोस्ट ऑफ?
ते सगळे तिकडेच भेटेल तुम्हाला, आयडिया नाही एवढं.
हा, आणि ही रांगोळी कशी? ही पण 20 रुपये.
ती पण भेटेल. हो.
हे बघा, ही पण 20 रुपये किलोच आहे. आणि ह्या रांगोळीमध्ये मिक्स करायची गरज नाही ना रांगोळी?
ते बघा, बाकी पूर्ण सेट. नाही नाही, मिक्स करायची जरूरत नाही.
25 केजीच्या
हे बघा, तर आता ना इकडे या अशा गोणी ठेवलेल्या आहेत. तर दादा, या गोणींबद्दल थोडं सांगा रांगोळींच्या.
25 केजीच्या गोणी आहेत, वेगवेगळे कलर आहेत, सगळे युनिक कलर आहेत.
25 किलोची गोणी ही, तर ही कितीला?
हो, 25 किलोची ही 250ला.
250ला. म्हणजे विकायची असेल तर ही डायरेक्ट इथून.
विकायची असेल तर हेच घेऊन जा.
अच्छा,
तुम्ही जर किलोनी घेता तर तुम्हाला जास्ती रेट पडतो आणि जर गोणी घेता तर डायरेक्ट कमी होतो.
तर कमी पडतात जास्त. तर हे बघा, तुम्हाला समजा विकायला न्यायची आहेत ना, तर ह्यांनी अशा ना इथे गोणी पॅक करून ठेवलेल्या आहेत. तर ह्या तुम्ही डायरेक्ट घ्यायच्या आणि विकायच्या तुमच्या इथे जर तुमचा स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असेल तर. आता नवरात्र झालं की आता दिवाळी येईल, तर दिवाळीसाठी तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. त्या सगळ्या 25-25 किलोच्या गोणी.
सगळे 25, फक्त ती व्हाईटवाली 40 किलोची आहे.
ही 40 किलोची ही व्हाईट रांगोळी आहे का?
हो, व्हाईट.
मग ह्याची काय प्राइस आहे?
याची 700-800पर्यंत येईल,
700-800. हे बघा, 700-800 पर्यंत आहे ही.
म्हणजे कमी करूनच भेटेल होलसेलच्या रेटमध्ये.
कमी करून मिळेल ना होलसेलच्या रेटनी.
हो,
हे बघा, तर अशा इथे ना गोणी ठेवलेल्या आहेत. हे बघा, सगळे कलर अवेलेबल आहेत.
खूप युनिक आहे आणि एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहेत, हा मेन सुळसुळीत आहेत ते. आणि याच्यामध्ये ना रांगोळी मिक्स करायची गरज नाही. हे बघा, हा कलर पण आहे. दादा, हा कलर कुठला आहे?
हा पर्पल टाईप.
पर्पल ना. हे बघा, म्हणजे असे कॉम्बिनेशन वेगवेगळे कलर पण आहेत जे पटकन ना मिळत नाही. म्हणजे बेसिक कलरपेक्षा पण असे युनिक युनिक कलर पण तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. हे बघा, हे बघा, हा कलर मेन बघा, हा बघा किती वेगळा कलर आहे. ब्लॅक कलर पण अवेलेबल आहे. ब्लॅक वाला पण तुम्ही नेऊ शकता इथून. हे बघा, खूप युनिक युनिक कलर आहेत. हे बघा, तर या इथे यांच्या शॉपला व्हिजिट करा नक्की.
आपले फटाक्यांचे आणि कंदीलचे ते दिवाळीचे जेवढे पण आयटम्स असतात ते सगळे अवेलेबल आहे आमच्याकडे.
होलसेलमध्ये.
हा, होलसेलमध्येच भेटेल. तर इकडे बाजूलाच आमचा स्टॉल लागतो. हे सगळं काढलं ना, हे नवरात्रीचा सेटअप केला तर इकडेच आमचा स्टॉल लागतो.
अच्छा, इथे का? हा, मग दिवाळीमध्ये समजा कोणाला फटाके किंवा
घ्यायचं असेल तर इकडेच यायला लागेल.
इकडेच यायचं.
इकडे आणि तिकडे फटाक्यांचं आहे.
हे बघा, म्हणजे रांगोळीचं पण सुरू असणार आणि फटाक्यांचं पण. हे बघा, तर कलरची व्हरायटी बघा तुम्ही. तर दादा, इथे यायचं कसं आणि इथला प्रॉपर ऍड्रेस सांगा ना.
दत्त मंदिर आहे बाजूला, दत्त मंदिरच्या बरोबर बाजूलाच आहे आमचं स्टॉल आहे.
हे बघा, दत्त मंदिरच्या बाजूलाच आहे हे स्टॉल.
कोणाला पण विचारलं ना टिपटॉप स्वीट कॉर्नर तर ते तिकडून 2 मिनिटाच्या डिस्टन्सवरती आहे.
हा, अच्छा. आणि इथला जो शॉप आहे तुमचा, हा टिपटॉप प्लाझाच्या इथला, हा फक्त दिवाळीतच असतो का?
हां हां हा फक्त दिवाळीच, बाकी दावडीला आमची कंपनी आहे, ती एनी टाईम कधी पण भेटेल.
अच्छा, मग दावडीचा पण एक ऍड्रेस द्या ना प्रॉपर.
दावडी पेट्रोल पंपवरती आले ना तर तिकडे आम्ही तुम्हाला पिक करायला येईल.
कोणी पण पिक करायला येतील का? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना, जर कोणाला इथे यायचं असेल, समजा ऍड्रेस नसेल कळत किंवा काय.
ठीक आहे, नोट करा, 8828221707.
0 ठीक आहे, तुमचं नाव सांगा.
प्रतीक.
तर हे बघा, हे शॉप आहे रांगोळीचं. तर इथे रांगोळी विकायला बसलेले असतात ते. तर खूप स्वस्त किमतीमध्ये मिळणार तुम्हाला इथे रांगोळी. तर या यांच्या शॉपला व्हिजिट करा. आणि रांगोळीचे कलर बघा, इथे भरपूर असे अवेलेबल आहेत. ते बघा, त्या पॅक करून ठेवलेल्या रांगोळ्या आहेत, ज्या किलोवाल्या आहेत त्या. आणि हे असे कलर ठेवलेले आहेत, हे बघा. आणि बरोबर इथे समोर जे होलसेलच्या रांगोळ्या असतात विकायच्या, ज्या जास्तीत जास्त तुम्ही घरी नेऊ शकता विकायला, त्या अशा ठेवलेल्या आहेत.
हे बघा, इथे टिपटॉप प्लाझा आहे, इथे मंदिर आहे आणि हे बघा, इथे होलसेलमध्ये ना विकतात. इथे नारळवाले दादा बसलेले असतात ना, त्यांच्या अगदी पुढेच आहे हे रांगोळीचं शॉप. असं या गल्लीमध्ये बघा सरळ. आणि इथे पण ठेवलेले आहेत रांगोळी. इकडे दत्तनगर मच्छी मार्केट आहे, फिश मार्केट, त्याच्याबरोबर पुढेच आहे इकडे. इकडून असे याल ना तुम्ही सरळ की इकडे आहे.